येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. धुळे तालुक्यातील शिरूड येथे प्रतिवार्षिक यात्रा उत्सव श्री खंडेराव महाराज यांच्या यात्रानिमित्त उत्सव, खंडेराव उत्सवानिमित्त ध्वज मिरवणूक शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 4 वाजेपासून सुरुवात होईल आणि बोरी नदीच्या काठी असलेल्या श्री खंडेराव महाराज मंदिरात पर्यंत ध्वज मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आहे. या यात्रा समिती, ग्रामपंचायत तसेच विविध संस्था सहभागी होतील. या उत्सवात आपणही सहभागी व्हा. त्यांच्या कामना पूर्ण करणारे श्री खंडेराव महाराज आपणास प्रसन्न होतील असा आशावाद भाविकांनी व्यक्त केलेला आहे.